नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच क्रेडाई ड्रीम होम प्रदर्शनाचे उद्घाटन मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर, आमदार अनुराधा चव्हाण, राजेंद्र सिंग जबिंदा व खैरनार यांची उपस्थिती होती.
सर्वसामान्यांची घराची स्वप्न पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असलेल्या यंदाच्या या गृहप्रदर्शनीमध्ये नरेंद्र सिंगजी जबिंदा आणि श्री विकासजी चौधरी यांनाही मी मंचावर आमंत्रित करते. श्री विवेकजी देशपांडे सर इथे उपस्थित झालेले रुद्रायण कन्स्ट्रक्शनचे, त्यांनाही मी मंचावरती आमंत्रित करते. हार्दिक स्वागत आहे सर आपलं. नरेंद्र सिंगजी जबिंदा सरांचंही हार्दिक स्वागत करते. माजी अध्यक्ष क्रेडाईचे जे इथे उपस्थित आहेत तर त्यांना मी मंचावरती सविनय आमंत्रित करते, जे मला आत्ता दिसत.
प्रेस है ना वहाँ पे से बाद में अपन
खरं म्हणजे नवरात्र आणि दसरा दिवाळीच्या मुहूर्तावरती आपण हे ड्रीम होम प्रदर्शन दरवर्षी आयोजित करतो. जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून या प्रदर्शनीचं आयोजन इथं केलं जातं आणि हजारो लोकांची स्वप्न या प्रदर्शनीमुळे पूर्ण झालेली आहेत. घराची असेल, दुकान असेल, रो हाऊस असेल, आपल्या ऑफिसचं स्वप्न असेल, हे सगळं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एका छताखाली अतिशय उत्तम असे पर्याय इथे उपलब्ध आहेत. अनेक बँकांचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि त्यामुळे लोनच्या फॅसिलिटी काय काय आहेत तेही इथल्या इथेच आपल्याला समजतं आणि त्यामुळेच क्रेडाई ड्रीम होमच्या या अतिशय भव्य अशा प्रदर्शनीचे वाट बघणं हे फक्त संभाजीनगरपुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण मराठवाड्यातील लोक याची वाट बघत असतात. कारण आता मराठवाड्यामधली बरीचशी मंडळी ही आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं यासाठी प्रयत्नशील आहेत. कारण छत्रपती संभाजीनगरचा ज्या पद्धतीचा विकास होत आहे, अनेक प्रकल्प येऊ घातलेले आहेत आणि या अनेक प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक लोकांची घरं आता इथे होणार आहेत.
सर सर थोड़ा क्रॉस आइए प्लीज.
दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात इथे होत आहे.
थोड़ा पीछे sir, sir please please.
ले ले ये क्या?
Thank you, thank you sir.
त्याच्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती विजयाताई रहाटकर इथे उपस्थित आहेत. वैशाली चौधरी विमेन्स विंगच्या तसेच मंचावरती उपस्थित श्री समीरजी काजी, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष, यांचंही स्वागत करण्याची मी विनंती. माननीय आमदार अनुराधाताई चव्हाण या मंचावरती उपस्थित आहेत. फुलंब्रीच्या आमदार अनुराधाताई चव्हाण. क्रेडाई नॅशनलचे सचिव श्री प्रमोदजी खैरनार मंचाच्या जवळ आमंत्रित करते. श्री आशिष पोकर्णाजी, क्रेडाई महाराष्ट्राचे सचिव यांचं.
पंचवीस वर्षापासून आम्ही क्रेडाईचा एक्सपो भरवतो आहे. सर्वप्रथम दोन हजारमध्ये बिल्ड बियॉन्ड टू थाउजंड हे प्रदर्शन भरवलेलं होतं. आज त्यावर त्याला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहे. मला सांगण्याचा अभिमान वाटतो की पंचवीस वर्षाचं ड्रीम होम एक्सपोचे स्तंभपूजन आम्ही क्रेडाईच्या वुमन्स विंगच्या हस्ते करण्यात आलं होतं. याच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजे. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. धन्यवाद.
सर्वांचा क्रेडाई छत्रपती संभाजीनगरतर्फे सर्वांचे स्वागत करतो. मी आपल्यासमोर आमच्या ड्रीम होम एक्सपोची प्रस्तावना करायला आलेलो आहे. कल का महानगर संभ छत्रपती संभाजीनगर अब रुकेगा नहीं. सध्या संभाजीनगरला औद्योगिक क्रांती घडत आहे. या घडामोडीमध्ये आपला एक्सपो आज आपल्यासमोर आम्ही घेऊन येत आहोत. या एक्सपोमध्ये आपल्याला दहा लाखापासून तीन कोटीपर्यंतचे पर्याय, फ्लॅट, रो हाऊस, बंगले, प्लॉट, कमर्शियल स्पेसेसचे विविध पर्याय उपलब्ध आहेत. तसेच संभाजीनगरच्या चोहोबाजूनी विकास होत आहे. आपल्यासमोर अंदाजे तीनशे प्रकल्पांची माहिती इथे उपलब्ध आहे, ज्यावरून घर घेणाऱ्यांसाठी ही एक पर्वणीच आहे. एका छताखाली सगळे पर्याय बघायला मिळणार आहेत. यासोबत विविध वित्तीय संस्थांचे स्टॉल पण उपलब्ध आहेत. त्या तुम्हाला वित्तीय सहायता देण्यास तयार आहेत. तसेच स्पॉट सँक्शनची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. तसेच आमच्या व्यवसायाला निगडीत जसे हिंडवेअर, स्टॅक पार्किंग, प्लंबिंग मटेरियलचे विविध स्टॉल पण आपल्या सेवेत इथे उप आहेत. महानगरपालिका, ऑरिक सिटीचे स्टॉलही आपल्या एक्सपोमध्ये उपलब्ध आहेत, जेथे आपल्याला आपल्या शहराच्या विकासाचा
हर साल एस बी I हमें सपोर्ट करता है. आपका मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ. और महानगरपालिकेचे भावे सर इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांनाही मी मंचावर आमंत्रित करते. श्रीयुत पाटे आणि गिरीश कुलकर्णी. आपण मान्यवरांच्या हस्ते सरस्वती भुवनचे सहसचिव श्री उल्हास शिवूरकर सर यांना सुपूर्त करत आहोत. आणि या मुलींचा मगाशी आपण बघितलं की त्यांना इतका आनंद झालेला होता की त्यांना सायकली मिळाल्यावरती. आणि खरं म्हणजे नवरात्रीमध्ये असा उपक्रम होणं हीच खरं खूप मोठी गोष्ट आहे. एक वेगळ्या पद्धतीची दुर्गापूजा आज क्रीडाईच्या सगळ्या लोकांनी.
दुसरे, आपल्या विनंतीस मान देऊन आपल्यातले विजयाताई रहाटकर ताई फक्त एका दिवसासाठी आपल्या कार्यक्रमासाठी आले, त्यांचं पण फार फार आभार. तिसरे आमचे मित्र समीर काजीजी, अध्यक्ष वक्फ बोर्ड. खरंच काम आमचा मित्र आहे, माझा पार्टनर आहे आणि तो क्रेडाईचा सभासद है. सर, हमारे क्रेडाई के लोगों को आपने कुछ पोस्ट दिया तो उसका काम कैसा करते हो बता रहा हूँ. उन्होंने पहला मेडिकल कॉलेज मुस्लिम का वक्फ बोर्ड का बीड में लाया, उसके लिए उनका बहुत बहुत धन्यवाद. आपल्या मराठवाड्यात एक मेडिकल कॉलेज मिळालं, त्याच्याबद्दल त्यांनी केलेल्या प्रयत्नाचा मी पण त्यांना आभार मानतो. आणि क्रेडाई आहे तो भरोसा आहे हे जे वाक्य आहे ते पण राजकारणात रुजवावं अशी माझी इच्छा आहे. आमचे नॅशनलचे प्रेसिडेंट शेखर पटेलजी, त्यांचा पण संदेश आला आणि आमचे नॅशनलचे जॉईंट सेक्रेटरी माझा मोठा भाऊ प्रमोद खैरनार, आशिष पोकर्णा सचिव महाराष्ट्र आणि सर्वात मोठं आपल्या फुलंब्रीचे नवनिर्वाचित अनुराधाताई चव्हाण ताई, आम्हाला बारामती करायचं आहे तुम्हाला फुलंब्रीला, कारण की साहेबांनी बारामतीत फार वेळ दिला. आपण साहेबांना, आपण तर धर्मपत्नी आहात, काही बोलावं नाही.
त्यांना म्हणा संभाजीनगरला आणा ना,
हा का ते पुढच्यासाठी सांगतो सर की ताईने फुलंब्रीला बारामती करावी हीच आमची सर्व क्रीडाई सभासदांची इच्छा आहे.
संभाजीनगरला म्हणा.
आणि आमचे खास मित्र मोठे भाऊ विवेक देशपांडेजी, आपणास पण विनंती, आपले प्रोटोकॉल वापरून आपले मित्रतासाठी.
स्वप्न बघा, म्हणजे अतिवृष्टीची पाहणी करायला गेलो होतो, पण म्हणजे खरं शपथ सांगतो, मी राजकारणात असून मला ती स्कीम माहीत नव्हती. अनेक मुली सायकलवर चालल्या होत्या की नंतर मी माझ्याबरोबर संजय खंबायकर त्याला विचारलं, या मुली सायकल एवढ्या सायकल केल्या सगळ्या? तर म्हणे साहेब सरकारची स्कीम आहे, इकडे शाळा लांब आहे जिल्हा परिषद त्या मुलींना. तर तुम्ही माननीय मोदीजींचं जे स्वप्न आहे की मुलगी शिकली पाहिजे, कारण की आई शिकली तर पुढचा परिवार शिकतो, आणि म्हणून तो उद्दिष्ट ठेवून आज जे क्रीडाईच्या महिला विंगने इकडे आज दोनशे एकाहत्तर मुलींना सायकल वाटपाचा जो कार्यक्रम घेतला, उल्हासजी तुमच्याकडे आता अजून मुलींची संख्या वाढेल शाळेमध्ये, सरस्वती भवन बिडकींच्या शाळेमध्ये. आणि नक्कीच या उपक्रमाच्या माध्यमातून आपण समाजाला काहीतरी देणं लागते ही भावना ठेवून क्रेडाई महिला विंगने जो आज हा उपक्रम केलेला, मी खरोखर या भागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं खूप खूप अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो, कारण की आपण जे मोदीजींचं स्वप्न आहे की मुलींनी शिकलं पाहिजे, त्या त्यांच्या ज्या स्वप्नामध्ये तुम्ही आज या दोनशे एकाहत्तर सायकली वाटून त्यांचा तो उपक्रम यशस्वी केला, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि आभार. आजच्या या क्रेडाईच्या महाएक्सपो म्हणजे ड्रीम होमच्या प्रसंगी असं आहे, मला सर्वात पहिले सांगायला आनंद होतो की जाबिंदाजी आपला लामामध्ये इन्स्टॉलेशन सेरेमनी होतं दोन वर्षापूर्वी, आठवते ना? त्यावेळेस विजयाताई या सगळ्यांनी अशी मागणी केली होती की आपल्याकडे बजाज नंतर कुठला अँकर प्रोजेक्ट आला नाही. मी त्यावेळेस कारण की टोयोटा किर्लोस्करचा मी फॉलोअप करत होतो, पण मी यांना म्हटलं होतं, काही डिक्लेअर केलं नव्हतं. तर त्यावेळेस यांना म्हटलं होतं की संभाजीनगरमध्ये नक्की एक मोठा अँकर प्रोजेक्ट आणतोय आणि तो तुम्हाला लवकरच जाहीर करेन. त्यानंतर दोन वर्षानंतर आज क्रेडाईवाल्यांनी मला बोलवलं, परत नंतर मध्ये बोलवलंच नाही, कारण त्यांचं काम झालं ना. मला सांगायला आज आनंद होतो, आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये डी एम I C जो दहा वर्षापासून तिकडे कुठल्याही प्रकारचे नवीन अँकर युनिट आले नव्हते. आता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून जे एफ डी I invest.